नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी पृष्ठफळ व घनफळ हे प्रकरण या ठिकाणी आज बघत आहोत. आज सरावसंच सोळा पॉईंट तीन या ठिकाणी आपण पूर्ण सोडवणार आहे. प्रत्येक गणित वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं सरावसंच पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला या आधीचे दोन सरावसंच बघायचे असतील किंवा इयत्ता आठवीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओज येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग बघूया सरावसंच सोळा पॉईंट तीन मधला पहिला प्रश्न काय आहे. प्रश्न दिलेला आहे बघा, खालील वृत्तचितीच्या तळाची त्रिज्या म्हणजे आर व उंची एच दिली आहे, त्यावरून वृत्तचितीचे घनफळ काढा. आपल्याला काय दिलेलं आहे तर आर आणि एच दिलेलं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचंय, वृत्तचितीचे घनफळ काढायचे आहे, बरोबर आहे. आता पहिल्या गणितातला पहिला प्रश्न म्हणजे आर किती दिलेला आहे बघा, दहा पॉईंट पाच दिलेला आहे, एच किती दिलेला आहे, आठ दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर काय असतं तर पाय आर वर्ग एच असतं, बरोबर आहे. म्हणजेच बघा पायची किंमत ही किती असती तर बावीस छेद सात गुणिले आर वर्ग, आर वर्ग म्हणजे तिथं काय असणार आहे आपले दहा पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच आणि एच किती आहे आपला आठ, बरोबर आहे. आता इथं बघा परत आपल्याला आडवा भागाकार लागणार आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं की गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया पक्का करणारे सगळे व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. जसं तुम्हाला दशांश अपूर्णांकाचा भागाकार गुणाकार, आडवा भागाकार पद्धत कशी करायची, ठीक आहे, अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची, हे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. अपूर्णांक व दशांश अपूर्णांकांचाही स्पेशल एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर बघा या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला आडवा भागाकार लागणार आहे आणि याच्या छेदात काही नसतं, त्यावेळेला या सगळ्यांचा छेद हा काय असतो, एक असतो, बरोबर. इथं बघा सात एके सात, तीन राहिले, साता पाचा पस्तीस, म्हणजेच किती आले एक पॉईंट पाच आले, बरोबर. आता आपल्याला काय करायचं, या सगळ्यांचा गुणाकार करायचा, म्हणजेच काय आले बावीस गुणिले एक पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच गुणिले आठ, ठीक आहे. आपण गुणाकार या साईडला करून घेऊया. इथं बघा बावीस गुणिले एक पॉईंट पाच याचा गुणाकार केला तर इथं मी आता डायरेक्ट पंधरानी करते, पंधरा दोन्ही तीस, तीन आले, पंधरा दोन्ही तीस आणि तीन तेहतीस आले. एक अंक पाठीमागून दशांश चिन्ह आहे त्यामुळे आपलं दशांश चिन्ह या ठिकाणी येणार आहे, म्हणजे उत्तर काय आलं आपलं तेहतीस आलं, बरोबर आहे. आता ह्या दोघांचा गुणाकार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, दहा पॉईंट पाच नी गुणायचं आहे, म्हणून गुणिले दहा पॉईंट पाच.
पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, शून्य शून्य शून्य, दोन शून्य दिले कारण शतकातली संख्या आहे. म्हणजेच परत एकदा तीन, इथं आले तीन, पाच सहा चार तीन आले. एका अंकानंतर दशांश चिन्ह आहे म्हणून परत एकदा दशांश चिन्ह दिले, गुणिले आठ, पुढची संख्या आठ, आठा पंचेचाळीस, चार आले, आठ संग अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न झाले, पाच हातच्याला आले, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि पाच सदतीस, तीन हातच्याला आले, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि तीन सत्तावीस आले, एका अंकानंतर दशांश चिन्ह म्हणजे इथं दशांश चिन्ह आले. म्हणजे उत्तर काय आले बघा, सत्तावीस हजार सातशे वीस आणि इथं दशांश चिन्ह होतं. आता मी आधीही तुम्हाला सांगितलं, ज्या वेळेला दशांश चिन्हानंतर शून्य जो येतो तो आपण शक्यतो लिहितच नाही, कारण कुठलाही जर नंबर घेतला तर स्पेसिफिक पॉईंट नंतर काय असतो, शून्यच असतो. म्हणजे त्याचं जे उत्तर असणार आहे ते दोन हजार सातशे बहात्तर इतकं असणार आहे. आता एकक द्यायचं झालं तर या ठिकाणी बघा सेमी दिलेलं आहे, म्हणजे दोन हजार सातशे बहात्तर या ठिकाणी काय असणार आहे, घ सेमी किंवा घन सेमी असंही म्हणतो. म्हणजेच वृत्तचितीचे घनफळ हे किती आलेलं आहे तर दोन हजार सातशे बहात्तर इतकं आलेलं आहे. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. हे आपलं काय आहे तर कच्चे काम आहे, ते तुम्ही पाठीमागं पेजच्या म्हणजे वहीच्या पाठीमागच्या पानावरही करू शकता किंवा या बाजूला एक लाईन मारून या साईडला पण कच्चं काम करू शकता. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेला आपण म्हणजे मी गणित सोडवत असते त्यावेळेला मी गणित सोडवून झाल्यानंतर व्हिडिओ पॉज करत जा, ते गणित तुम्हीही एकदा सोडवून बघत जा आणि नंतर पुढचं गणित तुम्ही सोडवायला घेत जा, म्हणजे बघायला घेत जा. ठीक आहे. तर बघूया पुढचं गणित. आता इथं बघा आर आपल्याला दोन पॉईंट पाच मीटर दिलेलं आहे, एच आपल्याला सात मीटर दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा आता काय असणार आहे, वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. पायची किंमत बावीसशे सात दिलेली नाही आपल्याला, जर दिलेली असेल तर तीन पॉईंट एक चार घ्यायची आहे, नाहीतर आपल्याला काय करायचंय बावीसशे सातच घ्यायची शक्यतो. इथं बघा हे दोन पॉईंट पाच वर्ग असल्यामुळं दोन वेळा लिहून घेणार आहे आणि एच किती दिलेला आहे सात. आता अंशात आणि छेदात सेम संख्या असल्यामुळे ती काय झाली कॅन्सल झाली, किंवा एक एकी एक म्हणजे सात एके सात, सात एके सात. राहिलेल्या संख्या कुठल्या आहेत आपल्या तर बावीस गुणिले दोन पॉईंट पाच गुणिले दोन पॉईंट पाच. आता दोन पॉईंट पाच म्हणजे दोन पॉईंट पाचचा वर्ग किती असतो तर सहा पॉईंट पंचवीस असतो, बरोबर आहे, किंवा पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस आणि इथं एक अंक इथे एक अंक म्हणजे एक दोन नंतर दशांश चिन्ह आलं. आणि आता गुणाले काय करायचे आपल्याला तर बावीस करायचे. पाच दोन्ही दहा, हातच्याले एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, इथं आले साई दोन्ही बारा. आता या दोन्ही गुणल्यानंतर आधी आपल्याला शून्य द्यावा लागतो आणि दोनच असल्यामुळे वरचंच उत्तर या ठिकाणी येणार आहे. बेरीज केली शून्य पाच सात तीन एक, म्हणजेच बघा एक तीन सात पाच आणि शून्य आणि दशांश चिन्ह आपल्याला पाठीमागून दोन अंकानंतर आहे म्हणजे कुठं असणार आहे या ठिकाणी असणार आहे, म्हणजे एकशे सदतीस पॉईंट पन्नास घ सेमी.
किंवा घन सेमी असं लिहू शकता. ठीक आहे, हा होता आपला पहिल्यातला दुसरा प्रश्न. पहिल्यातला तिसरा प्रश्न बघतोय. यामध्ये बघा आर बरोबर चार पॉईंट दोन म्हणजे त्रिज्या चार पॉईंट दोन सेमी दिलेली आहे आणि हाईट म्हणजे एच बरोबर किती दिलेले आहे, पाच सेमी म्हणजे उंची दिलेली आहे. बरोबर आहे. काढायचं काय आपल्याला, तर वृत्तचितीचे घनफळ काढायचं आहे आणि सूत्र काय आपलं, पाय आर वर्ग एच. सूत्र प्रत्येक वेळेला लिहिणं गरजेचं आहे. सूत्र पाठ पण होतं आणि सूत्र म्हणजेच गणित सोडवताना सूत्र लिहिणं तेवढंच गरजेचं आहे म्हणून. ठीक आहे. आणि या ठिकाणी बघा पायची किंमत बावीस छेद सात आहे, आर वर्ग म्हणजे इथं किती आले चार पॉईंट दोन गुणिले चार पॉईंट दोन गुणिले इथं किती आहे पाच. आता सातनी चार पॉईंट दोन ला भाग जातोय, सात सखम बेचाळीस, सहा आले पण एका अंकानंतर दशांश चिन्ह आहे म्हणजे इथं किती आले आपले शून्य पॉईंट पाच आले. बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, बावीस गुणिले शून्य पॉईंट सहा गुणिले चार पॉईंट दोन गुणिले पाच. आता ह्या सगळ्यांचा काय करायचं आपल्याला गुणाकार करायचा आहे. आता या ठिकाणी बघा आपण काय करू, गुणाकार करून घेऊ. इथं बावीस गुणिले शून्य पॉईंट सहा, साई दोन्ही बारा, साई दोन्ही बारा आणि एक तेरा, एका अंकानंतर दशांश चिन्ह आहे म्हणजे इथे एक आलं एक अंक. बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं, चार पॉईंट दोन नी गुणायचं आहे. इथं बघा दोन बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा आणि बे के बे शून्य दिला, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चार एके चार आणि एक पाच, इथं आले प्लस हे चार, सहाचा बारा, तेरा चौदा, हाताले एक, इथं आले पाच आणि इथं आले पाच. आता दशांश चिन्ह देताना बघा इथला एक अंक आहे, इथला एक अंक आहे, जो दशांश चिन्ह नंतरच आहे म्हणजे दोन अंक झाले म्हणून पाठीमागून एक दोन म्हणून इथं दशांश चिन्ह आले, गुणिले पुढचा अंक आहे आपला राहिलेला अजून पाच. पाच चौक वीस, पाच चौक वीस आणि दोन बावीस, पाचा पाचा पंचवीस, सव्वीस सत्तावीस, पाचा पाचा पंचवीस, दोन सत्तावीस. ठीक आहे, एक दोन एक दोन म्हणजे इथं आले, म्हणजेच बघा दोनशे सत्याहत्तर दशांश चिन्ह वीस घ सेमी. ऍक्च्युली सेकंड प्रश्नात आपल्याला मीटरमध्ये युनिट दिले होते आणि आपण उत्तराला घन मीटर लिहायच्या ऐवजी घन सेंटीमीटर लिहिलेलं आहे, ते तेवढं करेक्शन करून घ्या. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आणि चौथा जो प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे आणि मला कमेंट करून त्याचं आन्सर नक्की सांगा. जर तुम्हाला तो प्रश्न सोडवता नाही आला तर मला तेही कमेंट करून सांगा की हा प्रश्न मॅडम आम्हाला सोडवता आलेला नाहीये आणि तो तुम्ही मला सोडवून द्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो प्रश्न सोडवून देऊया. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा, लांबी नव्वद सेमी व व्यास एक पॉईंट चार सेमी असेल अशी लोखंडी सळी तयार करण्यासाठी लागणाऱ्या लोखंडाचे घनफळ काढा असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. आता लांबी म्हणजेच काय दिलेली आहे आपल्याला आता सळईची, तर उंची दिलेली आहे, बरोबर आहे, ज्याला आपण एच म्हणतो. किती दिलेली आहे बघा, तर नव्वद सेमी दिलेली आहे.
ठीक आहे. नंतर काय सांगितलेलं आहे, व्यास दिलेला आहे. व्यास किती दिलेला आहे आपल्याला तर एक पॉईंट चार सेमी दिलेला आहे. तर आता सळी म्हणजेच काय झाली आपली तर वृत्तचितीचाच आकार आलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काढायचं काय आहे तर वृत्तचितीचे घनफळ या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे. पण व्यास लागतो का आपल्याला तर नाही लागत. आपल्याला काय लागते तर त्रिज्या लागते आणि त्रिज्या ही काय असती तर व्यासाच्या निम्मी असती, बरोबर आहे. म्हणून एक पॉईंट चार भागिले दोन यांनी भाग घालवला तर बे साती चौदा, एकानंतर दशांश शून्य म्हणजे इथं काय आले शून्य पॉईंट सात सेमी इतका काय आलेली आहे आपली त्रिज्या आलेली आहे. म्हणून काय तयार करायला करायचंय आपल्याला लोखंडी सळई करायचंय, बरोबर आहे. म्हणून लोखंडाचे घनफळ बरोबर बरोबर काय असणार इथं पाय आर वर्ग एच. पायची किंमत किती आहे बावीस छेद सात गुणिले आर किती दिलेला आहे बघा आपल्याला तर शून्य पॉईंट सात जो आता आपण काढलेला आहे गुणिले शून्य पॉईंट सात कारण वर्ग आहे इथं, बरोबर, गुणिले एच. एच किती आहे तर नव्वद आहे. आता या ठिकाणी बघा सातनी सातला भाग जातो, आडवा भागाकार, आणि इथं काही नसेल त्यावेळेला भागाकारात एक असते, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ठीक आहे. इथं बघा सात एके सात आणि इथं आले शून्य पॉईंट एक, म्हणजे नंबरने गुणाकार केला बावीस एके बावीस म्हणजे तिथं आले दोन पॉईंट दोन आले, कारण एक अंक म्हणजे एके होते त्यामुळे बावीस एके बावीस केलं आणि एका अंकानंतर दशांश शून्य होतं त्यामुळे दोन पॉईंट दोन आले, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे शून्य पॉईंट सात गुणिले नव्वद. आता ह्या सगळ्यांचा आपल्याला काय करायचंय गुणाकार करायचा आहे. बघा आता इथं दोन पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट सात, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा. आता दशांश चिन्ह देताना एक दोन एक दोन म्हणून दशांश चिन्ह इथं आलं, बरोबर आहे. गुणिले इथं किती आहे नव्वद आहे म्हणून गुणिले नव्वद केलं. शून्याने नंतर गुणू आपण, आधी काय करू नऊने गुणू, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस म्हणजे किती झाले अठ्ठेचाळीस, चार हात चार नऊ एके नऊ, नऊ आणि चार तेरा आणि हा जो नव्वदचा एक शून्य. आता पॉईंट देताना बघा एक दोन एक दोन म्हणजे पॉईंट कुठं आला इथं आला, म्हणजे एकशे अडतीस दशांश शून्य सहा शून्य काय असणार आहे घ सेमी इतकं लोखंड तिथं आपल्याला काय करणार आहे लागणार आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. आता प्रश्न बघूया काय दिलेला आहे. तर वृत्तचिती आकाराच्या एका हौदाच्या आतील व्यास एक पॉईंट सहा मीटर असून त्याची खोली शून्य पॉईंट सात मीटर आहे, तर त्या हौदात जास्तीत जास्त किती पाणी मावेल असं आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी बघा परत एकदा आपल्याला व्यास दिलेला आहे. व्यास किती दिलेला आहे बघा तर एक पॉईंट सहा मीटर दिलेला आहे. म्हणजे याच्यावर आपण त्रिज्या काढू शकतो. त्रिज्या काढून घ्या. त्रिज्या ही काय असती तर व्यासाच्या निम्मी असती, म्हणून भागिले दोन केलं. इथं बघा दोन केले तर बे अठ्ठी सोळा. आता एकानंतर दशांश शून्य म्हणजे शून्य पॉईंट आठ आलेलं आहे, इथे येणार आहे मीटर. ठीक आहे, खोली म्हणजेच आपली काय असती तर उंची असती, म्हणजे उंची किती दिलेली आहे ज्याला एच म्हणतो, दिलेली आहे शून्य पॉईंट सात मीटर. ठीक आहे, आणि काढायचं काय आहे तर त्या हौदात जास्तीत जास्त किती पाणी मावेल हे आपल्याला काढायचं आहे. म्हणून हौदाचे घनफळ काढलं तर या ठिकाणी काय असतं, पाय आर वर्ग एच असतं. पायची बावीस छेद सात, आर वर्ग म्हणजेच किती आहे बघा आपलं, तर शून्य पॉईंट आठ गुणिले शून्य पॉईंट आठ आणि एच आपला दिलेला आहे शून्य पॉईंट सात. आता ह्या दोन संख्यांना तर आपल्याला सातनी भाग जात नाही, पण सात एके सात इथं भाग जातो, त्यामुळे शून्य पॉईंट एक आलेलं आहे. ठीक आहे, आता ह्या सगळ्यांचा आपल्याला काय करायचंय, गुणाकार करायचा आहे. म्हणजेच बघा बावीस गुणिले एक काम करू शकतो, इथं अठी अठी किती होतात तर चौसष्ट होतात, त्यामुळे शून्य पॉईंट चौसष्ट घ्यायचे का, तर इथे एक अंक इथे एक अंक म्हणून पाठीमागून दोन अंकानंतर पॉईंट दिलेला आहे, बरोबर. चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, शून्य दिला, साई दोन्ही बारा, हातच्याला एक, साई दोन्ही बारा आणि एक तेरा आलेला आहे. तिथं आठ दहा चार आणि एक, एक दोन एक दोन म्हणून दशांश चिन्ह चौदा पॉईंट आठला आले. आणि गुणिले परत आपल्याला शून्य पॉईंट एक करायचं आहे, एक निगुणलं तर चौदाशे आठच येणार आहे, पण दशांश चिन्ह देताना बघा एक दोन तीन म्हणून एक दोन तीन अंकानंतर दशांश चिन्ह येणार आहे, म्हणजेच इथं आले एक पॉईंट चारशे आठ घ मीटर. ठीक आहे, घमी आलं, बरोबर आहे. म्हणून पण बघा, पण एक घन मीटर बरोबर एक हजार लिटर असतं, बरोबर आहे. म्हणून टाकीत मावणारे पाणी बरोबर किती उत्तर आलं होतं आपलं, एक पॉईंट चारशे आठ गुणिले हजार, म्हणजेच इथं बघा तीन पॉईंट आहेत, म्हणजे तीन पॉईंट आहेत, तीन शून्य आहेत, म्हणजे तिन्हीचे पॉईंटचे निघून जातील त्याचे त्या नंबरचे, राहतो तो फक्त एक हजार चारशे आठ लिटर इतकं पाणी त्या टाकीत काय होईल, मावेल. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न बघूया, काय सांगितलेलं आहे बघा, एका वृत्तचितीच्या पायाचा परीघ दिलेला आहे आपल्याला. काय दिलेला आहे तर परीघ बरोबर किती दिलेला आहे तर एकशे बत्तीस सेमी दिलेला आहे, बरोबर आहे. व त्याची उंची पण दिलेली आहे या ठिकाणी, उंची म्हणजे एच दिलेलं आहे, किती दिलेलं आहे पंचवीस सेमी दिलेलं आहे. ठीक आहे, तर त्या वृत्तचितीचे घनफळ किती. आता वृत्तचितीचे घनफळ काढायचं असेल तर त्या सूत्रात आपल्याला आर लागतं म्हणजे त्रिज्या लागते. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला त्रिज्या दिलेली आहे का तर नाही, म्हणून मी वारंवार सांगत असते तर बेसिक गोष्टी क्लिअर असणं खरंच खूप गरजेचे आहेत, कारण क्वेश्चनच जर आपल्याला नाही समजला, आणि बरीच मुलं अशी करतात की गणित पाठांतर करतात आणि गणित पाठांतर करणे हा खूप चुकीचा पर्याय आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला वर्तुळाचा परीघ दिलेला आहे. आता वर्तुळाचा परीघ म्हणजे काय करतात तर दोन पाय आर हे सूत्र आहे, म्हणजे त्याच्यावरून आपण काय करू शकतो तर आर ची किंमत त्या ठिकाणी काढू शकतो, बरोबर आहे. म्हणून परीघ बरोबर दोन पाय आर, बरोबर आहे. परीघ किती दिलेला आहे आपल्याला? एकशे बत्तीस दिलेला आहे. दोन गुणिले पायची किंमत काय आहे तर बावीस छेद सात गुणिले आर, जे आपल्याला काय करायचंय काढायचंय. आता हे सात भागाकारात होते ते इकडे आल्यानंतर गुणाकारात जातील, दोन आणि बावीस जे गुणाकारात होते ते इकडे आल्यानंतर भागाकारात जातील. म्हणजेच आर बरोबर एकशे बत्तीस गुणिले सात भागिले बावीस गुणिले दोन. ठीक आहे, दोन एकशे बत्तीस ला भाग जातो म्हणून भाग झालेला बेसक्क बारा, एक राहिले बेसक्क बारा. इथं बघा बावीस एके बावीस, बावीस त्रिक किती होतात तर सहासष्ट होतात आणि सात त्रिक किती होतात तर एकवीस, म्हणजे आर बरोबर किती आलेलं आहे एकवीस सेमी आलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायचंय तर घनफळ काढायचं आहे, बरोबर. घनफळ म्हणजेच काय आलं परत पाय आर वर्ग एच आलं. पायची किंमत किती असती बावीस छेद सात गुणिले आर वर्ग किती आहे बघा एकवीस गुणिले एकवीस गुणिले एच, एच किती दिलेलं आहे आपल्याला पंचवीस दिलेलं आहे, बरोबर. सात एके सात, सात त्रिक एकवीस आले, बरोबर. बावीस त्रिक सहासष्ट गुणिले एकवीस गुणिले पंचवीस. आता या ठिकाणी या सगळ्यांचा आपल्याला काय करायचं आहे गुणाकार करायचा आहे, म्हणून सहासष्ट गुणिले काय आहे एकवीस, सहा सहा शून्य, साई दोन्ही बारा, साई दोन्ही बारा आणि एक तेरा, सहा आठ तीन एक, ठीक आहे, गुणिले पंचवीस राहिलं होतं म्हणून पंचवीस न गुणले ह्याला आपण, साई पंचे तीस, साई अठ्ठे पाच सक तीस, तीन हातच्याला आले, आठा पंचे चाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस झाले, चार हातच्याला आले, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार किती होतात तर एकोणीस, हातच्याला एक, पाच एके पाच आणि एक सहा, शून्य आले, साई दोन्ही बारा, हातच्याला एक, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा, तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि बे के बे, शून्य पाच सोळा, इथं बघा सात आणि सात चौदा आणि इथं आले तीन, म्हणजे चौतीस हजार सहाशे पन्नास काय असणार आहे घ सेमी इतकं असणार आहे त्याचं घनफळ असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो, हा धडा या ठिकाणी संपतो. आजचा व्हिडिओ किंवा हे पूर्ण प्रकरण तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला गणितातील अजून काही अडचणी असतील किंवा एखादा टॉपिक अवघड जात असेल तर तोही मला कमेंट करून नक्की सांगा. शिकवण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करा. तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करा जेणेकरून तुमच्या मित्रांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये आपण पुढचे प्रकरण बघणार आहोत. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे आपले प्रकरण आहेत ते पाहत राहा आणि तुमचं नॉलेज जे आहे ते वाढवत राहा. गणित पाठ करू नका. धन्यवाद.